ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडातील झिंग आणणाऱ्या माव्यात रासायनिक पदार्थाचा वापर. कुरुंदवाड येथील झिंग आणणारा मावा परिसरात प्रसिद्ध असून या माव्यात करंट बसावा म्हणून रासायनिक पदार्थाचा वापर होत असल्याची चर्चा नवबाग रस्त्यादरम्यान आहे.
कुरुंदवाड येथील झिंग आणणारा माव्यामध्ये रासायनिक पदार्थ व गांजाच्या पाण्याचा वापर केला जात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कुरुंदवाड परिसरामध्ये अनेक गावातील पानटपऱ्यांवर मावा केला जातो. मात्र कुरुंदवाडमधीलच मावा खाणाऱ्यांना पसंत पडत आहे. याचे एकच कारण झिंग व करंट यावे यामध्ये रासायनिक पदार्थांचा वापर केला जात असल्याचं बोललं जात आहे. यामुळे अनेक तरुणांना कॅन्सर होत असल्याचा प्रकार समोर येतोय. रासायनिक पदार्थ तोंडांमध्ये अधिक वेळ ठेवल्यानंतर तोंडातील लाळ पोटात जाऊन आतड्यांना इन्फेक्शन होऊन कॅन्सर होण्याचे प्रमाण वाढले आहे. तसेच 24 तास तोंडामध्ये मावा ठेवल्याने तोंडाचा कर्करोग तरुणांमध्ये वाढत आहे. रासायनिक पदार्थांचा वापर करून मावा करत असल्याने याचे दुष्परिणाम समोर येत आहेत. मात्र रासायनिक पदार्थ वापरून मावा करत असणाऱ्या पानटपरेवाल्यांना पोलीस मदत करत असल्याची चर्चा आहे. माव्यामध्ये रासायनिक पदार्थांची भेसळ होत असल्याने अन्न औषध प्रशासनाने या ठिकाणी कारवाई करणं गरजेचं आहे. मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचं बोललं जाते. यावेळी सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन कोल्हापूर प्रदीपा फावडे बोलताना म्हणाल्या, अन्न औषध प्रशासन विभागाकडे अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे सर्वच ठिकाणी कारवाई करणं अशक्य आहे. जशा तक्रारी प्राप्त होतील त्याप्रमाणे अन्न औषध प्रशासन बेकायदेशीर मावा विक्रीमध्ये भेसळ होत असलेल्या ठिकाणी छापा टाकून त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.